मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
एक दिवस असं होतंच की तुम्हाला काही करायचं मनच करत नाही, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इतकी चविष्ट ही रेसिपी आहे ना, म्हणजेच मसाले भाताची ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा. आमच्या घरात ना हे खूप आवडीने खातात आणि सर्वांना खायला खूप आवडतं. तर आजची ही रेसिपी नक्की पूर्ण बघा, कारण इतकी सिंपल रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर नाही भेटणार. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी काय काय घेतले दाखवते तुम्हाला मी. इथं घेतलेलं आहे बघा तांदूळ, ही बारका असं तांदूळ घेतलेला आहे. इथं घेतलेलं आहे मटकी, मटकी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. इथं घेतलेलं आहे 2 बटाटो साल काढून कापून घेतलेला आहे या पद्धतीनं. इथं घेतलेलं आहे वल्ल शेंगदाणा, आता यायला आले बघा मार्केटात, ती वल्ल शेंगदाणा फोडून घेतलेले आहेत शेंगा. आणि एक कांदा घेतलेला आहे, असं लांबकुळा कापून घेतलेला आहे. एक टमाटो घेतलेला आहे ह्या पद्धतीने कापून लांबकुळं. कढीपत्ता घेतलाय, देशी लसूण घेतलाय 2 गड्डा सोलून, आणि मिरच्या घेतल्या त्या 5-6, आणि अद्रकचा थोडासा तुकडा घेतलेला आहे. आता आपण काय करूया, लसूण आणि मिरची चेचून घेऊया. अद्रक लसूण फोडून घेऊया, म्हणजे लगेच बारीक होतात. आणि हे तिखटवाल्या मिरच्या वापरायला लागल्या मी, तुम्ही लई तिखट जास्त 2च वापरू शकता. आता बारीक असं चेचून घेऊया. खलबत्ता नसला तर मिक्सरला लावू शकताय तुम्ही. बारीक असं कुटून घेतलेलं आहे बघा. आपण कुकरात बनवणार आहोत, तर कुकर चांगलं गरम झालेला आहे, त्यात ओतूया तेल. आता तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया 1 चमचा जिरं. बघा मिरची लसूण अद्रक बी टाकून घेतलेला आहे. कॅमेरा एकदम बंद झालेला होता. आता याला भाजून घेऊया. त्याच्यातच टाकूया कांदा. कांद्याला बी भाजून घेऊया. एकदम पतला कांदा कापून घेतलाय बघा, असा लगेच भाजला जातोय.
त्यातच भाजून घेऊया बटाटो बी. एकदा mataki masale bhat बनवून बघा तुम्ही, खूप छान हे भात. काय सुचना का तुम्ही नक्की हे बनवा भात बघा. आणि मैत्रिणींनो तुम्ही सगळेजण खूप छान छान कमेंट करताय, असंच करत राहावा कमेंट हे ना. तुमचं सगळं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आता ह्याच्यात शेंगदाणा बी भाजून घेऊया. शेंगदाणा बी वल्लच शेंगदाणा आहेत बघा, शेंगा फोडून घेतलेल्या आहेत मी. आता ही मटकी बी स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्याला बी भाजून घेऊया. मी घरातच मोड आणली होती मटकीला. मटकी भिजून नाही ठेवायची चाळणीवर, लगेच मोड येते. छान असं भाजून घ्या. जेवढं चांगलं भाजेल नाही तेवढा मसाले भात मस्त लागतोय चवीला. टाकूया टमाटो, सगळ्यात लास्टच टाकायचं, टमाटो भाजायला उशीर नाही लागत. आता ह्यो मसाला घेतलेला आहे बघा, ते अर्धा चमचा टाकूया, मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलंय. टाकूया हळद, अभी भाजून घेऊया हळदीला मी. बाकी लाल तिखट मी काय वापरणार नाही, आपल्या मिरच्या खूप तिखट होत्या त्यामुळं. छान भाजलं गेलेलं आहे बघा, बघा किती छान भाजलेला आहे मसाला. तर मसाला खूप छान भाजलेला आहे. असा मसाला भाजू द्यायचा छान. आता इथं तांदूळ बी धुवून घेतलेला आहे बघा, 3 ग्लास तांदूळ घेतलं होतं. आता मिक्स करून घेऊया तांदळाला.
छान बघा मिक्स करून भाजायचं तांदूळ बी जरा. आता गरम करून पाणी घेतलेलं आहे, वतूया. गरम करून वापरायचं, लगेच शिजतंय बी आणि चवीला छान होतंय गरम वापरायचं. तर आता मिक्स करून घेऊया. गलास 3 गलास तांदूळ घेतले तर 4 गलास पाणी वापरू शकताय तुम्ही. तांदळाच्या हिशोबाने बी आहे, कुठलं तांदूळ तुम्ही वापरायला लागलाय त्याच्या हिशोबानं. आता टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीठ कधी बी लास्ट टाकायचं, म्हणजे किती पाणी वतलं येईल त्याच्या अंदाजावरनं. एकदा मिक्स करून घ्यायचं. आता मीठ टाकलेलं आहे. बघा काय भारी दिसतंय, मस्त लागतंय, चवीला बी खूप छान लागतोय भात. आता बंद करूया आणि 3 शिट्ट्या करून घेऊया. तर कुकरची सगळी शिट्टी गेलेली आहे, बघू शकताय. सगळी शिट्टी गेल्यावरच मगच खोला. तर बघा काय मस्त झालेला आहे, बघू शकताय तुम्ही किती भारी झालाय आणि एकदम फडफडीत झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. बघा किती फडफडीत झालाय. जरा मिक्स करून घेऊया आपण, सर्व करूया. खूप छान झालाय बघा, काय कलर आलाय मस्त असा. तर बघा मस्त असा मसाले भात बनवून रेडी आहे. mataki masale bhat बनवून रेडी आहे आणि सोबतच काकडी टमाटर घेतलेला आहे. नक्की एकदा तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.